नमस्कार, shivblessings या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काही विशेषण व नामांचा तक्ता इथे दिलेला आहे, त्याचं आता श्वेता वाचन करून दाखवेल.
समुद्र निळा, पर्वत उंच, कोल्हा लबाड, शेत हिरवे.
असं नाही वाचायचं बाळा. निळा समुद्र, उंच पर्वत. आधी विशेषण वाचायचं, मग नाम, मग ते लक्षात राहतं.
समुद्र निळा, निळा समुद्र, उंच पर्वत, कोल्हा लबाड, हिरवे शेत.
निळा समुद्र, कोल्हा लबाड नाही, लबाड कोल्हा.
हा, लबाड कोल्हा, हिरवे शेत, छोटेसे गाव, गाव कसे छोटेसे. आवाज भसाडा. अंधारी रात्र, रात्र कशी अंधारी. काळे ढग, ढग कसे काळे. कडक ऊन, ऊन कसे कडक. रंगीबेरंगी फुलपाखरू, फुलपाखरू कसे रंगीबेरंगी. हिरवी बाग, बाग कशी हिरवी. लाकडी कपाट, कपाट कसे लाकडी. रसदार लिंबू, लिंबू कसे रसदार. बिछाना मऊ मऊ, बिछाना कसा मऊ मऊ. छान गाडी, छान छान गाडी, गाडी कशी छान. कडाक्याची थंडी, थंडी कशी कडाक्याची. दश दिशा,
10 दिशा म्हणजे दश दिशा. किती दिशा आहेत?
रुपेरी पडदा, पडदा कसा रुपेरी. Thank you.